Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
आज इस्लामपूर नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीनिमित्तानं आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी घोषित केली आणि या शहरात नवीन काम करण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. याबद्दल मी आदरणीय जयंतराव पाटील साहेब व सर्व राष्ट्रवादी पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. गेली 35 वर्षे झालं या नगरपालिकेत काम करत असताना साहेबांनी मला OBC आरक्षण पडलं, त्या OBC आरक्षणच्या कॅटेगरीमधून मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे. ह्या सर्व नगरपालिकेत काम करत असताना सर्वसामान्य तळातील शेवटच्या माणसाला केंद्रबिंदू मानून मी या नगरपालिकेत काम करणार आहे. सर्वसामान्य माणसाला इस्लामपुरात स्वच्छ पाणी, आरोग्याचं स्वच्छ आरोग्य, शिक्षण हे चांगल्या प्रकारे सुविधा देऊन इस्लामपूर नगरपालिकेची जे पहिल्या मागल्या 10 वर्षापूर्वी पहिल्या 1-2 क्रमांकात नगरपालिका होती त्याप्रमाणे त्या नंबरमध्ये आणण्याचा मी 100% प्रयत्न करीन. आणि आता ज्या 4 दिवसात राहिलेले 30 जे नगरसेवक आता फॉर्म भराय उद्यापासून सुरुवात होणार आहे, ते सुद्धा चांगले सक्षम उमेदवार आमचे असतील आणि आम्हाला या उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय साहेबांच्या माध्यमातून प्रचंड यश मिळून 2/3 पुढं यश मिळेल आणि आमची पार्टी सत्तेवर येईल. आणि गेल्या 35 वर्षात जो 9-10 वर्षाचा जो 10 वर्षात जो हे विकास खुंटलेला आहे त्याला पूर्व नवीन पहिल्या 35 वर्षाच्या काळात ज्या पद्धतीने या शहराचा विकास झाला त्या पद्धतीने आम्ही सर्व लोक करू, एवढंच मी आजच्या निवडीनिमित्त जाहीर केलेल्या कार्यक्रमानिमित्त सांगतो.
माननीय आनंदराव.